हॅलो, मी Pranjali, Pranjali's recipe and vlog तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत makali cha rassa. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर माझ्या चॅनलवरती तुम्ही नवीन आले असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला वेळ न घालवता आपण सुरुवात करूयात. तर इथे मी makali घेतलेली आहे, तिला स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्यानंतर कट करून घेतलेली आहे, कापून घेतलेली आहे आणि एकदम त्यातलं जे काही सर्व रेथी वगैरे जे काय असेल ना ते स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे makali आणि कापून घ्यायची आहे. तर हे आपण साईडला ठेवूयात. आता आपण ह्यासाठी वाटण लागणार आहे ते बघूयात. तर बघू शकता इथे मी अर्धा खोबरा आहे तो किसून घेतलेला आहे आणि भाजून घेतलेला आहे, अजिबात तेल घातलेलं नाही आहे त्यामध्ये. आणि कांदा घेतलेला आहे एक, त्याला मी फ्राय करून घेतलेला आहे. त्यानंतर 2 मिरच्या आहेत आणि लसूण आहे 7 ते 8. त्यानंतर इथे मी लवंग घेतलेली आहे 3 आणि काळी मिरी घेतली आहे 3. त्यानंतर तेजपत्त्याची 3 पानं घेतलेली आहेत. त्यानंतर इथे मी चिमूटभर हिंग घेणार आहे. त्यानंतर इथे मी हळद घेतलेली आहे, अर्धा चम्मच हळद आहे, 1.5 चम्मच मसाला आहे घरगुती. त्यानंतर गरम मसाला आहे 1 चम्मच, मीठ आहे चवीनुसार आणि 1 चम्मच आहे धना पावडर आहे. आणि इथे मी चिंचेचा रस आहे घेतलेला, 3 चिंच भिजवून घेतलेले आहेत गरम पाण्यामध्ये आणि त्याचा रस घेतलेला आहे करून. तर इथे मी सर्व तुम्हाला सामान दाखवलेलं आहे काय काय लागणार आहे ते. तर आता आपण वाटण करून घेऊयात. त्यासाठी इथे मी आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि आपण वाटण आता करून घेऊयात. इथे मी थोडं थोडं वाटण आहे ते वाटून घेणार आहे. छान असं बारीक वाटण करून घ्यायचं आहे आणि हे वाटण घातल्याने मस्त अशी आपल्या रस्स्याला टेस्ट येते. तर बाकीचं वाटण आहे ते मी लावून घेणार आहे नंतर. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि आता आपण थोडंसं पाणी घालून घेऊया. जास्त पातळ आपल्याला वाटण करायचं नाही आहे. आणि आता आपण मिक्सरला वाटण लावून घेऊयात. तर बघू शकता इथे मी मिक्सरला वाटण आहे ते लावून घेतलेलं आहे, छान त्याची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. आणि एवढं असं थिकनेस पण आपल्याला ठेवायचं आहे, जास्त पातळ देखील करायचं नाही आहे वाटण. तर वाटण देखील तयार झालेलं आहे. तर आता आपण रस्सा बनवायला सुरुवात करूयात. तर इथे मी 2 चम्मच तेल घेतलेलं आहे आणि गॅस आपण मीडियम फ्लेमवरती ठेवायचे आहे. त्यानंतर इथे मी 3 काळी मिरी घेतली आहेत, 3 लवंग घेतलेले आहेत, त्यानंतर 3 तेजपत्त्याची पानं घेतलेली आहेत. आणि आता आपण थोडंसं अगदी चिमूटभर हिंग घालून घ्यायचं आहे.
त्यानंतर इथे मी लाल मसाला घेतलेला आहे, घरगुती मसाला आहे, 1.5 चम्मच घेतलेला आहे. त्यानंतर धना पावडर घेतलेली आहे 1 चम्मच, हळद घेतलेली आहे अर्धा चम्मच. आणि आता आपण वाटण घालून घेऊयात. तर इथे मी सर्व वाटण आता घालून घेतलेलं आहे आणि छान आता आपण मिक्स करून घेऊयात. तर इथे बघू शकता माझं मिक्स करून झालेलं आहे. तर आता आपण त्यामध्ये गरम मसाला घालून घेऊयात. गरम मसाला मी 1 चम्मच घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण makali ॲड करून घेऊयात सर्व आणि मिक्स करून घेऊयात. एकदम खायला देखील एकदम मस्त, एकदम चवदार makali लागते आणि ह्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. तर आता आपलं मिक्स करून झालेलं आहे छान. त्यामध्ये आता मी 1 पेलाभर पाणी घालून घेणार आहे आणि इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे आणि गरम पाणीच करून घ्यायचं आहे. त्याने आपला रस्सा देखील खूप छान लागतो आणि वरती तरी देखील खूप मस्त येते. आणि आता आपण झाकण लावून बंद करून घ्यायचं आहे आणि 25 मिनिटं आपण makali शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता इथे माझी 20 मिनिटं झालेली आहेत. आधी आपण 20 मिनिटात शिजवून घ्यायची आहे makali. तर झाकण मी ओपन करून घेतलेलं आहे. बघू शकता मस्त त्याला कड आलेला आहे आणि थोडंसं फिरवून घेऊयात. त्यानंतर आता आपण शेवटी चिंचेचा रस घालून घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेऊयात. जर अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, त्याने माझ्या रेसिपीच्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. त्यानंतर इथे मी 2 कोकमच्या फोडी घेतलेल्या आहेत, त्या देखील घालून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. आणि कोकमच्या फोडी आहेत त्या लास्टलाच घालायच्या आहेत. तर बघू शकता इथे आपला रस्सा आहे तो शिजलेला आहे. 5 मिनिटांनंतर मस्त अशी तरी आलेली आहे त्याला बघू शकता. आणि थोडंसं मी आटवून सुद्धा घेतलेला आहे रस्सा. तर इथे आपली रेसिपी आहे ती तयार झालेली आहे आणि आता आपण वरून कोथिंबीर घालून घेऊयात. तर बघू शकता किती मस्त सुरेख दिसते आहे ते. आणि आता आपण गॅस बंद करून घेऊयात. तर तुम्हाला कशी वाटली आजची माझी makli rassa recipe? जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत bye bye, thank you for watching.